लय गर्दी झाली महाक. एक दिवाळीमुळे ना अख्ख्या बायाचे ब्लाऊज माक आले शिवायला. काय करावं आता, डोकं चालना. कोण म्हणता रात्रीतून द्या काढून, कोण म्हणता दिवसा काढून द्या. अरे प्रत्येकाला काय आहे, पण आता काय करणार, आठ जाऊन झोपेल नाही मी, झोपेल सारखं कामावर. हां, अहो घरी सुद्धा बायको जवळ झोपायला वेळ नाही, काय सांगावं. हां, या बायचं काढून द्यायचं काम झालं मला. हं.
दिवाळीला टाइम नाही भेटला, पण आता काय झालं, त्यांच्याकडे गर्दी राहते. टेलर काका,
हा या.
ब्लाऊज शिवायचे होते.
या ना, या ना.
येऊ का?
लय दिवसाने आला तुम्ही.
अहो तुमच्याकडे एवढी गर्दी राहते.
हा ना, मी म्हणलं तुम्ही मागच्या त्या आला, मला 6 एक महिने झाले.
हा. हा.
तसे तुम्ही आले तर ते दोनच घालताय का तुम्ही?
नाही नाही, अहो माझ्याकडे लई आहे ब्लाऊज.
हा, म्हणजे दुसऱ्या कोण शिवून नेले ते का?
दुसऱ्या काला शिवीन, मी नेहमी तुमचंच गिऱ्हाईक आहे, तुम्हाला माहिती आहे.
अहो तुम्हाला 6 महिने झाले तसे आलेच नाही ना.
6 महिने का नाही आले तर तुमच्याकडे एवढा स्टॉक पडेल आहे.
हा.
तुमच्याकडे लई येत आहे ना हो बाय.
अहो माग इतकी गर्दी आता या दिपाळीमुळे ना, अहो माग घर पॅक झाले मावाला.
आणि मग हा, मग मला माहित होतं, म्हणले बाबराव टेलर लय गर्दी असते.
काय सांगा, रात्रंदिवसाचं करतो मी शिलाईचं काम, झोप सुद्धा नाही.
काय शिलायचं ना,
बायकोच्या जाऊ थोडंफार तरी झोपा.
डोळ्याला झोपच जा.
काय सांगा मला आता, काय आता.
मग त्याच्यामुळेच मी नाही आले, कारण मला माहिती बाबराव करून थकेल असतील ब्लाऊज.
नाही सहा ते मग आता काय सांगा, पण तरी तुम्ही आता गर्दी तर झाली आहे.
हा हा, मग आता दिवाळी झाल्यावर आले ना, पण
आपण अजून लईन गर्दी तरी.
गर्दी करून मला तेवढं करून द्या ना बाबराव. हा, मला काय माहिती का, मला माहेरा जायचे, मी थोडी लेट चालले या वर्षी ना, म्हणून मी लेट आले.
आता तुमचं आता कसं जेव्हा काढून बघ. हा का?
हा, माहिती आहे फक्त 5 आहे कटोरी.
5 कटोरी शिवायचे का?
हा हा, कटोरी शिवाय.
बरं कटोरी ब्लाऊज आहे ना, तुम्हाला सांगू का, टाइम लागतो बरं का.
हा हा, आपण तुमच्या एवढं कटोरी कोणी चांगले शिवेल.
नाही माझ हा ते बरोबर तुम्ही म्हणते, फक्त कटोरी ब्लाऊज शिवणार फक्त मीच आहे, दुसरा कोणी केलं नाही इकडं.
हा मग हा, आणि तुमचं नाव काय आता? तुमचं नाव लय मोठं आहे बाबराव.
हा
मग
बरं काय करा, आणले का पाच पाच ब्लाऊज आहे का?
हा आणले. हा, मग तुम्हाला माप माहिती ना,
बरं आता मग नाही ते माप आता एवढं जाण्यात राहते काय?
मग तुम्ही काय करा आता, माप नका घेऊ, डायरेक्ट शिवा मा.
नाही डायरेक्टच का नाही ना?
मी ब्लाऊज नाही आणलं मापाला.
नाही नाही, मी माप घेतो ना तुमचं, माप घेतो म्हणून काही नाही चालेल, माप घेतो.
हा, अंगावर. हा, अहो नका नका.
नाही हो नाही, काढा साडी काढा.
हा हा, साडी नका नका, माप नका.
हा अहो नाही हो, असं नाही, अहो माप लागेल.
अहो
अहो जर चुकलं ना बा, शिलाई लय महाग आहे आणि ब्लाऊज महागाचे राहते आहे, फुकट खर्च वाया जातो, मग सोपं नाही.
हा हा,
जर नका आता काल यायला पाठी मारायच्या.
मग मी असं करते, ब्लाऊज घेऊन येऊ का?
चाल चाल, किती टाइम लागला माप घ्यायला?
हा, मग
मी डायरेक्ट अंगावर माप घेतो, काही टेन्शन नाही.
अंगावर नका नका.
हा राहू द्या, अहो राहू द्या, काही प्रॉब्लेम.
अहो तुम्ही
अहो टेलर आहे मी आता, मी आता किती बायाचे असेच घेतले माप. चालू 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 चालू.
तेव्हा त्या
नाही, अजून नाही.
पहा आता 8 दिवस झाले.
अहो, इतक्या गर्दी आहे, आता काय सांगा.
अहो, मी माहेराला येणार होते, मला जायचं नाही घरी जा.
या दिवाळीच्या सणामुळे ना ज्या त्या बाहेर होणार सगळे ब्लाऊज मा काढून टाकले आणि ते पण याची ब्लाऊज आहे.
काय काय ते?
ते कोणते म्हणजे तुम्ही?
हा, ते हा
कटोरीचे.
कटोरीचे. आणि
ते.
आपण मग साड्या साड्या आहे ना माझ्या, द्या ना तेवढ्या.
त्याला टाइम लागतो. अहो बाबा, तुम्हाला काहीच नाही राहिलं साड्या?
अहो, मी माहेराला येणार होते, मी सासरी चालली, नाही घर तिच्या साड्या कुठे?
बरं झालं का, मला नाही यायचं, माप घेऊ द्या एकदा.
हा, घ्या.
नाही नाही, माप नका घेऊ.
बरं, चल. हो नका हो, आज करू परत चुकले ना मग मा काय बाई. काय तर तुम्ही ना आज येशाल पण एक कायमची गिऱ्हाईक मावाला.
हा, मग घ्या ना करून, मी कुठं
हा मग.
हा, मी काय करते त्यांच्या
काय म्हणते.
हं.
ब्लाऊज शिव शिव.
हा का, नाही मग काय करता?
बरं हा ना, तुम्ही काढा ना ती साडी.
नाही नाही, हो. नाही नाही, असं काय बाबराव, मी तुम्हाला माप माहीत आणून देते, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. अंगावर माप नका घेऊ, आता राहू द्या.
हे बघ, जर माप जर चुकले ना मॅडम, मग मला चालणार नाही ते.
हा, तुम्हाला
नाही.
हा.
चांगलं माहिती आहे ना हो.
अहो, पण मग ब्लाऊज जर हुकलं तर किती का टेलर पाहत हिंडावं लागत माहिती आहे ना.
हा सांगा बाय, ते घ्या इतकं ते करून.
हा हा, मग घेतेच का?
हा, घ्या घेऊ.
हं?
थांबा.
काय फुल शिवा ना तुम्ही, तुमची तब्येत भारी ना, फुल भारी तब्येत ते असे नाही का ते.
हं. हा हा का, इथपर्यंत का?
हा, लय भारी दिसते.
कुठपर्यंत शिवायचं?
हा, शिविता का इथपर्यंत?
तिथपर्यंत शिवायचं का?
घ्या ना.
हा
बरं चालेल, मला काय.
हा
हा, घ्या मग.
बरं थांबा हा.
हा
हा, असं आणि गळा पण
हो चला. बरं, गळा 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 किती आहे? केस धरायचे.
हा
केस धरा.
मोठा शिवा, मोठा मोठा भारी वाटेल त्याला.
बरं थांबा हा, हा. हे बाई, एवढी एवढी लांबी जाऊ का इथपर्यंत?
हा हा, घ्या घ्या.
हा.
हा, घ्या घ्या.
हा, 11. हा बरं, ये बाई ही थांबा, असंच राहा. हा ये बाई, ही 25.
अहो, ही ही पट्टी घ्या तुम्ही.
थांबा 2 मिनिटं. अहो असंच घ्यावं लागेल.
मी पण टेलर आहे.
शांत बसा बाई, थांबा.
हा
हा, 11 11 22 आणि 26. मी काय बाई, माप झालं माणसं.
हा हा, समोरच.
हो, आता समोर तुझ्या. हा.
हा हा, बरं.
हं, हो.
काय मग
माप करा.
किती टाइम लागते का?
वर करू?
तुम्ही वरात करा, मी माप घेतो बरोबर.
अहो समोरच तुम्हाला मी सांगते ना किती आहे समोर.
अहो करा नाही. अहो, काय सांगताय तुम्ही?
मग
अहो जेवणामध्ये 6 महिन्यात बदल होतो माणसाच्या शरीरामध्ये.
हा का? हा हा, वर.
म्हण करा, वरात करा.
हा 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 हा
हा थांबा. मी बरोबर, अरे बाप मला कळत आहे ना, मी बरोबर घेऊन राहिले, तुम्ही फक्त वरात करा.
अहो, असं कोणी माप घेतं का?
अहो
हा,
आम्ही टेलर आहे.
अहो आम्ही केलं, तुम्ही सांगतो असं.
अहो ते लई जुने केलं नाही, माझी माझे ब्लाऊज शिवित्या,
मी जुनं टेलर आहे.
हा बरं, घ्या.
पण ब्लाऊज आणून देते मी तुम्हाला.
अहो तुम्ही आमचं काय टाइम होईल, ऐका. नाही, तुम्ही
ऐका.
चला, माझ्या साडी द्या.
वरात करा. तुम्ही वरात करा एकदा.
हा बाबा,
अहो ऐका थोडस. हे बघ किती गिऱ्हाईक आले.
3 मीटर कपडा आहे.
काय आहे?
दोन मधल्या शिवायचे आहे, आतमध्ये घालायचे.
काय?
मध्ये पॅन्टी, त्यात अंडर पॅन्टी.
आतमध्ये घालायचा?
हा.
तेवढं माझ्या साडी द्या एकदा.
आणि कोण कोण शिवेल भोवतावाले आता अंडरपॅन्ट?
का बरं? 2 मीटर कपडे आहे.
अरे बाबा, मला इकडे या बाय मोकर बुळ बुळ झाली.
2 मीटर कपडा आणलाय ना.
नाही आणला भाऊ, दुसरं कोण शिवून घे, नाही तर 4 महिने लागतील तुला.
मग 4 महिने
हा, तू असा मोकळा राहिला चालेल.
तुम्ही बायाला तर देऊ राहिले काढून.
काय कोणते काढून दिले नाही?
हा,
हा, मी जाऊ काय? तुम्ही जेवण घ्यायचं
हो थांबा ना 2 मिनिटं झालं.
बायाला तर देऊ राहिले काढून.
मग असं नाही.
अहो नाही गेले काढून, त्याचे फक्त मापा घेतले.
दोनच शिवायचे आहेत.
अहो हा, माझा नाही होणार भाऊ, वेळच नाही रे आता लय गर्दी माग आहे.
एक तर द्या.
बाबराव तेवढं माझ्या साडी द्या ना मग.
जा देव राहिले थांबा. अहो देव राहिले बाई.
मानावर लय बोल. द्या ना मग.
येऊ का मग?
अहो या तुम्ही या, होणार नाही माग लय गर्दी, तुम्ही जा.
हा. यायचं.
त्याने काय नाही, थोडे साड्या आहे फक्त.
आहे का टेलर?
केलं तुम्ही तुमच्याकडे माणसं बी
यायला काय गर्दी गर्दी झाली बा आता.
हा,
राहते काय?
काय हो?
दोन कोपऱ्या शिवायच्या आणि दोन अंडरपॅन्ट शिवायच्या.
कोणाला तुम्हाला?
हा.
मला वेळ नाही बरं का दादा.
का बरं?
नाही काही म्हणा तुम्ही. हे बघ, आता मला दिसायला कमी झालंय आता एवढं खास मी काम नाही करीत आता, कारण मा काय झालं माहिती आहे का, मी या बायाचे ब्लाऊज आणि हे शिवते फक्त.
हां. आपले ते 4 दिवसानं द्या.
मग टाइम लागेल, मग 2 महिने लागतील.
हा, 2 महिने.
अहो, घ्या म्हातारा
हा
हा, नाही नाही, 2 महिने एवढे
माणूस कुठे हिंडत
मग मग तुला 100% नाही राहिला का?
काय आज कसं? नाही ना, आता आम्ही रोख पैसे देतो. हां.
अहो मी रोखच धंदा करतोय.
हा, पण आम्ही कधी उधारी ठेवली का?
नाही उधारीचा नाही विषय काही हो, नसलं तर मी 4 दिवस थांबवतोय.
मग तेच.
पण काय करा, संग आणले कपडे
बरं द्या मा, द्या ना मग.
हा.
आणि द्या टाकून 2 महिने द्या.
बाबराव हा माणूस बाई बाय,
2 महिने नाही, 4 दिवस.
काय हो?
तुम्ही माणसाचं पाहता, बायाचं कधी पाहणार?
ओ थांबा थांबा, मला त्या बाईचं बोल.
येतो मी. हा.
हा बोला.
तुम्ही सारखं माणसाचं पाहता, बायाचं कधी पाहणार आहे?
बरं बाबा तो माप द्यावा लागेल.
माप कायचं?
ते तू थांब ना, तू जाय रे बाबा, नको टाकायला टाइम देऊ.
काय? पण मी आता कधी येऊ परत?
तो माप द्यावा लागेल, तू नंतर संध्याकाळी माप ये.
संध्याकाळी.
हा तो माप संध्याकाळी येईल मी. वय बरं मी काय, हा बोल बरं आता.
मग द्या थोडं माझ्या साड्या. साड्या माझ्याकडे काय हात करायला?
काय म्हणजे तो काय आणला त्याच्यात?
माझं माप नाही घ्यायचे. आम्ही गावाला चालले, माझी बॅग येते.
बाई एक कर, तो साड्या काय होईल नाही तू.
हं. सहा साड्या आहे माझ्या.
हा 6 साड्या ना मला फोन कर आणि शिवाय झाला का पिकअप कॉल करून तवाल्या मी वाटलं स्वतः पोच करेल तो इकडं.
हं.
काय बाबा त्याच्या साड्याचं चालेल ब्लाऊज
ब्लाऊज आता लय गर्दी आहे ना, मग नंतर शिवीन.
मग दिले असते लगेच काढून तुला. साड्या आणल्या मग चालेल ते ब्लाऊज कुठे शिवायचे? हा नाही नाही नाही, ते मॅचिंग ब्लाऊज मग म्हणजे कसं आहे, साडी घेऊन जाय.
ब्लाऊज नंतर शिवीन मी, आता तुमच्याकडे गर्दी आहे ना. माझी कटोरी ब्लाऊज नाही, माझी प्रिन्स कट आहे.
मग कोणते? मग प्रिन्स कटे शिवायचं तुला चांगलं माहिती ना.
तुम्हाला येतं का?
आणि मग जुना टेलर आहे मी.
मी दुसऱ्या वर्षी येते मग.
नाही नाही आताच जाय शिव.
हा, दुसऱ्या वर्षी.
नाही आताच शिवून घ्या, माप लगेच माप देऊन जाय, माप देऊन जाय.
आताच कसं काय? अहो, बळाचंच कसं काय? नाही नाही, मला नाही शिवायचे.
हा
मला नाही शिवायचे हो.
कर तिकडे तोड कर, कर तिकडे तोड कर.
अहो, मला शिवायचे नाही का? हा माणूस बाई.
हा 27. चल तब्येत जास्त आहे बरं का.
तुम्ही का पैसे घेणार नाही का माझ्या?
थांबा ना.
फुकट शिवणार आहे का?
नाही तसं काय बरं म्हणजे बरं बरं मागून नाही जायचं ना, बरं पुढून कर, करा वरात, चला करा वरात, मागून नाही जायचं तुम्हाला.
मला नाही शिवायचं सांगितलं ना. मग बळाचंच माप घेऊ राहिले. हा हा माणूस आहे हा. ना नाव ऐकलंच नाही, पण तसं नाही तुम्ही फेमस टेलर आहे म्हणे बायाचे माप.
म्हणजे काय
बळाचं माप.
यायला काय बाय बा, एकीने माप नाही जेवण दिलं मला. मग आता कसं काय शिवायचे अंदाजे सांगा. परत चुकले तर मग वरून टेलरची बदनामी करायची का? ते 2 टॅग आले काय रे म्हणे मला अंडरपॅन्ट शिवायचे, कोणमध्ये कोपऱ्या शिवायचे. अरे इकडं बायचं जमाना तुमचं कुठं शिवू, जा तिकडे म्हटलं बाबा हो. इकडं वेळ आहे भेटा ना. एक तर बायकोच काय करू राहिली, सारखेच करता तुम्ही रात्रीचं दिवसाचं. हा एका दिवस वेळ द्यायला लावूनच घेत दरवाजा, जातो निवांत झोपतो बायकोजवळ. काय करणार आहे, सुरुवातीच काम आहे.